कोणचा खेळ खेळायला रे?
विषामृत.
अमृत आणि विष. हा, काय करायचं?
तीन शिकायचंय. आम्हाला डाळ भात द्या.
ए ए, एकदा एक असतो बाहेर निघत असतो.
तिघ जण असले ना एक सुट, पाच जणात तीन सुट. आता दोघांना डाळ भात द्यायचा.
मी डाळ भात दिलाय की माझ्यासारखं टाकल तिच्यावर.
काय करायचं?
माझ्यासारखं टाकल त्याच्यावर.
हा.
नाही, कोणावर राजा नाही. कोणावर राजा नाही. एका राजाला.
आता कधी सापडायचे तुला राहणार नाही मग सगळं मग.
लगेच. त्यांच्या बघत ना का कसले. लगेच.
जिराफासारखा माणूस आहे ह्यो. हा बघा कुठेकडे बघता हो? हा हा. योगी सापडली, योगी सापडली, मम्मा सापडली. कोण अमृत येत थांबायचा का गेला?
आता मी पण पळणार.
आला काय तुझा कधी डाव फुटायचा रे? अशाने तुझा कधी डाव फिटायचा? हा असं म्हणतोय.
जागा ठरवून घ्या की रानात फिरायचं. मी सगळीकडे कुठं पण चालली.
एवढा दिला का, एवढा दिला का? ए थांबा, हिट ए हिट टप्पाच्या अलीकड. हा ह्या लिंबाच्या, ही तर लिंब आहे का, ह्या लिंबाच्या अलीकड आणि ह्या ह्या लिंबाच्या पलीकडे जायचं नाही. ह्या लिंबाच्या पलीकडे जाय आणि ह्या गाडीच्या पलीकडे जायचं नाही आपल्या, आणि हे बांधायची शिव खुशीच्या पलीकडे जायचं नाही. हा चला ठरलं आता, चार बाजू सांगितलं तुम्हाला. हा. धर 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 धर. थांबाय जाग्यावर चल.
शिवलं शिवलं.
ए शिवले खरपुडे, खोटं बोलती काय? मला काय अशानं कधी डाय संपायचा रे? रातभर राम इकडे असतो इकडे वेच देत, इकडे असतो इकडे वेच देत. हा ए ही काय शक्य नाही बरं का. दर जा चिमटीला. हा कबड्डी कबड्डी असं खेळता, कबड्डी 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 कबड्डी. हा दमलई पोर.
तर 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 मामीला. ए, तू आउट झाली, तू बाहेर गेली तिकडं. ए, आउट झाली तो, चल.
तुला दिलं नव्हतं.
तू बाहेरच कोणत्यातनच बाहेर तू. हा, ए, तू कोणत्यातनच बाहेर गेली, चल. हा, तू आउट झाली आता डायरेक्ट. ए किवडे, या खुशी या पलीकडे जायचं नाही म्हणले तुला. हा, तुझ्या नंबर पळ आता, पळ.
मग आउट.
हा, आउट व्हायला सांगितलं ना तुम्ही. सगळे एका टायमाला घावत असते ती तेव्हा. इकडे विश करतो, इकडे अमृत होत येतील. हा, काय करायचं? हे काय विषय? टमाट्या सॉस.
माहिती, त्या ह्याच्यावर टाकून खायचं असं.
अरे, आउट कसं व्हायचं? आउट आउट कसं?
टोमॅटो सॉस केल्यावर सगळे येऊन हात ठेवणार.
म्हणजे?
आणि आउट झाली आता.
जे शेवटला हात ठेवणार ते. लय थकलं का? ज्याच्यावर डाव आहे ते थकलं.
टोमॅटो सॉस घेऊन.
हार मानणार का?
शेवट असं, जे शेवट येणार ना त्याच्यावर राज्य.
हा, तुझ्यावर आल, तू पळ आता. हा.
रेडी का?
हा, पळ पळ आता. तुला कधी घावायचं कोण? माझ्या टांगडीत घुसाल कोणतरी. वीस वीस, जागेल थांब, जागेल थांब. तनी पडली हो. हा हा हा. ए, आउट झाले. ए, आउट झालं. ए ए, खुशी, या पलीकडे जायचं ना किवड्या कांबळ्या. नाही, काय नाही नेताजी, तिकडे जायचं नाही म्हणलं ना. बांधाय पलीकडे जायचं नाही म्हणलं ना. चिटिंग करायला नाही कांबळे नो.
एकदा एकदा चुकीला माफी.
हा हा, पळ. कबड्डी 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 कबड्डी. हा, चिमटी गावली गावली चिमटी. हा, तुझं काय का? हा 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 हा. सगळे माणसं एकदा कधी आउट होणार नाही जेवढे झाड.
आता डाय बदलला आम्ही, आता वेगळा खेळ खेळायला.
जमलं हे काय आउट होत नाही सगळे एकदम आणि काय.
आउट होत नाही ती ना, असंच
आता आम्ही वेगळा खेळ खेळायला.
कबड्डी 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 कबड्डी.
कबड्डी कबड्डी.
केवढं दिसलंय.
काय बी खेळती ते असले उन्हात तानाचं करपायचं काम आहे.
ए, ऊन झालं की आता संपलं.
हा.
5 वाजले.
कसं ताई असं ना? कबड्डी कबड्डी कबड्डी.
नाही, तसं नाही.
हाल्या पळल्याने पळायला नाही, असं करा.
ए, थोडं बाद झाला, हा, तेवढंच.
हा, आका आका कना कना आखून घ्या.
असं.